नमस्कार, News Lokshahi भारतमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी पत्रकार विष्णू पोले आणि मी सध्या आलेलो आहे सुनेगाव गाव या गावामध्ये. या गावातील राशन दुकानदाराच्या संदर्भामध्ये या गावातील नागरिकांनी आणि लाभधारकांनी एक तहसीलमध्ये ते रीतसर तक्रार केलेली आहे. एक नुकतंच किन्नी कद्दू या गावातील प्रकरण समोर आलेलं असतानाच आता दुसऱ्या गावामध्ये पण, सुनेगावमध्ये पण अशाच प्रकारचं एक प्रकरण समोर आलेलं आहे आणि या गावातील नागरिक आणि लाभार्थी इथं माझ्यासोबत आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण जाणून घेऊया. हा, नेमकं राशन दुकानदाराबद्दलची आपण तक्रार वगैरे केलेली आहे, हे नेमकं प्रकरण काय?
नेमकं प्रकरण बाहेर गेलेल्या मुलीचे नाव आहे, मयत लोकायला राशन देतोय, माझं यादीला नाव असून राशन देत नाही. हां, आणि सरकारी दोन नोकरदार आहेत, राशन उचलून आणून खातोय.
बरं, मग आपल्याला म्हणजे अगोदर राशन मिळायचं आणि आता इथं बंद झाले का पहिल्यापासूनच मिळत नाही?
नाही, पहिल्यापासूनच नाही. वडील शेतकरी यादीत घातलेले होते. वडिलाचं बंद केल्यानंतर मी राशन कार्ड फोडले, त्याच्यानंतर मला राशन देत नाही यादीला नाव असून.
तुमचं नाव यादीला आहे का?
हो, आहे.
आपल्या कुटुंबामध्ये ते कोणी नोकरदार वगैरे आहे?
नाही, कोणी नाही.
बरं, मग या गावातील फक्त आपलेच असं आहे का इतर पण लोकांचं अशाच पद्धतीनं आहे?
हा, इतर पण लोकांचं असंच आहे.
अच्छा.
हां, काही लोक समोर येत नाहीत आता बोलण्यासाठी.
अच्छा. माझ्याबरोबर या गावातील दुसरे पण लाभार्थी आहेत, त्यांना विचारूया. हे काकांनी जसं सांगितलं तसंच या गावातील असं प्रकरण आहे का?
हो. हा, तसंच आहे प्रकरण.
तर
राशन उचलणार, वाटप बरोबर व्यवस्थित देणार नाही, कमी माल देणार. आता आमच्या भावाला चार माणसाचं राशन 40 किलो राशन दिले. हां.
आणि सध्या शासनाने पूर्ण राशन वगैरे मोफत केलेलं आहे, तर इथून काही पैसे वगैरे घेतले जातात का मोफत?
पैसे वगैरे काय घेत नाही, पावती देत नाही, राशन किती आले बरोबर देत नाही. आणि मेन मुद्दा म्हणलं तर युवा झालेल्या मुलाचे राशन उचलते, नोकरदाराचं राशन उचलते आणि मयत लोकांचं सध्या राशन उचलून खाते.
अच्छा.
वाटप कोणाला होत नाही राशन.
आणि आता जसं आपण म्हणालात की मयत लोकांचं, तर एकंदरीत ती मयत लोकांचं राशन वगैरे पुरवठ्याकडनं नाही नाही स्वस्त धान्य दुकानदारला येत.
हां,
सर, नाव कट केल्यावरच कमी होईल की.
दुकानदारालाच येते ना त्याचं राशन.
हो, राशन दुकानदाराला येतं, पण एकंदरीत किती लोकांचं असं काही आहे असा आकडा?
हां, आहे 20 लोक काय तर मयत आहेत आणि 17 लोक विवाह झालेले आहेत आणि नोकरदार 2 लोक आहेत.
अच्छा.
हां.
आमच्या मुलीची, आमच्या मुली पण एक महिना लग्न झालं त्यानंतर नाव कट करते आणि ह्याच्या मुलीचे लेकरं असता लेकरं होऊन अजून नाव आहेत यादीला.
हा, हा, आता एकंदरीतच आपण या ठिकाणी लाभार्थ्याची च्या ज्या काय काय प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत त्याच्यावरून हे लक्षामध्ये येतं तर की 20 मयत आणि 17 लग्न झालेल्या मुली आणि मग दोन दोन शासकीय नोकरदार या सर्वांची ची या या यादीमध्ये नावं आहेत, त्यांना राशन मिळतं. तर पण पण ज्यांची नावं या यादीमध्ये आहेत अशा लाभधारकांना या ठिकाणी राशन मिळत नाही, अशा पद्धतीची तक्रार या लाभार्थ्यांनी या ठिकाणी आलेली आहे. न्यूज लोकशाही भारतसाठी विष्णू पोले, लातूर, अहमदपूर.